नमस्कार. आजचे पंचांग 13 नोव्हेंबर बुधवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: विलायची खाण्याचे फायदे, पचन संस्था चांगली होते, वजन नियंत्रित राहते, मूड चांगला होतो, पोटाची सूज कमी होते, वमन होत असल्यास ते थांबते. तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उसाचे मांडव आज सजवूया, विष्णू तुळशीचे लग्न लावूया, व्हा सर्व आनंदाने यात सामील. थाटात तुळशी विवाह करूया. तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुळशी विवाह म्हणजे तुळशी पवित्र तुळस वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशी पासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, या तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशी पासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुळशी विवाह हे एक व्रत मानले गेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फल मिळते असे मानले जाते. आज विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. शुभ बुधवार. vithumauli च्या कृपेने तुमचा आजचा बुधवार हा दिवस आनंदात जावा. तिथी नक्षत्र योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 13 नोव्हेंबर 2024 3 बुधवार काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:45ला, सूर्यास्त संध्याकाळी 6ला, चंद्रोदय दुपारी 3:58, चंद्रास्त 14 नोव्हेंबरला सकाळी 4:51. तिथी द्वादशी दुपारी 1:01 पर्यंत, त्यानंतर त्रयोदशी, नक्षत्र रेवती 14 नोव्हेंबर पर्यंत सकाळी 3:11 पर्यंत, त्यानंतर अश्विनी नक्षत्र, योग वज्र दुपारी 3:26 पर्यंत, त्यानंतर सिद्धी योग, करण बालव दुपारी 1:01 पर्यंत, त्यानंतर कौलव करण सुरू होईल जे रात्री 11:23 पर्यंत राहील व नंतर तैतील करण सुरू होईल.
हा, चंद्र राशी मीन 14 नोव्हेंबर पर्यंत सकाळी 3:11 पर्यंत. सूर्यराशी तुला, सूर्य नक्षत्र विशाखा. brahmamuhurta सकाळी 5:03 ते 5:54 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते 3 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 ते 6:26 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे व झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. राहू काळ अशुभ समय दुपारी 12:23 ते 1:47 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 10:58 ते दुपारी 12:23 पर्यंत. यमगंड सकाळी 8:09 ते 9:34 पर्यंत. ऋतू शरद आहे, दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. माझा साप्ताहिक राशी भविष्य हा दर रविवारी प्रदर्शित होत असतो. मागच्या रविवारी 11 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरसाठी प्रदर्शित झाला होता. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळतं. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.